गरिबी हटवली म्हणतात, 85 कोटी लोकांना तर तुम्हाला धान्य द्यावं लागतं. गरिबी हटली असती तर एवढ्या लोकांना द्यावं लागलं असतं का? मोदींनी काय विकास कामं केले जरा दाखवून द्या. मोदींनी जे जे सांगितलं होतं 2014ला, बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार, किती महागाई कमी झाली जरा दाखवून द्या. 15 लाख रुपये खात्यात येणार होते, काळा धन वापस येणार होतं, कोणतं डेव्हलपमेंट झालं? शेतकऱ्यांचं हित झालं, शेतकऱ्यांचा विकास झाला, बेरोजगारी या देशातली हटली, कोणता विकास झाला जरा दाखवा. मोदीने कोणता विकास झाला? खरं तर मोदीने काय केलं जाऊन दाखवायची हिंमत करावाच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी. हर घर छत देणार होते 2022ला, आता 2024 उजाडलं. हर घर जल देणार होते, हर घर नल देणार होतं, 2024 उजाडलं. दाखवा काय विकास आहे. 85 कोटी लोकांना तर तुम्हाला धान्य द्यावं लागतं. गरिबी हटवली म्हणतात, 85 कोटी लोकांना तर तुम्हाला धान्य द्यावं लागतं. गरिबी हटली असती तर एवढ्या लोकांना द्यावं लागलं असतं का? आणि म्हणून या सगळ्या साफ जुमलेबाजी आहे, खोटारडेपणा आहे. त्यामुळे या सगळ्यात खरं तर नेऊन तुमच्या दम असेल भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या तर घरोघरी जाऊन दाखवा, हे तर माझं आव्हान आहे.
थोडं मागवा सर, थोडं पाठीमागवा सर, थोडं पाठीमागवा.
अमित शहा असं म्हणतात की उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं होतं.
मला असं वाटतं अमित शहा जे बोलतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा. आदित्य ठाकरे तरी राजकारणात आहे, युवा सेना प्रमुख आहे, मागच्या 10, 15, 20 वर्षांना काम करतात, आमदार आहेत, मंत्री आहेत. यांचा तर मुलगा तर क्रिकेटची बॅट पण यांनी उलटी का सोयीची पकडली नसेल, तो क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष, त्याच्याविषयी बोलावं ना, त्याच्याविषयी बोला. किती कसोटी सामने खेळला, किती बॉलिंग केली, किती बॅटिंग केली, किती किपिंग केली, किती फिल्डिंग केली, काय केलं तुम्ही? आणि तुम्ही क्रिकेट बोर्डाचे देशाचे अध्यक्ष होता, आता तेही करतो तो जरा सांगावं. लोकांच्या डोळ्यातलं तुम्हाला कुसळ दिसतं आणि तुमच्या डोळ्यातलं तुम्हाला एवढं मोठं मुसळ ते दिसत नाही. तुमच्या पक्षाचे नेते बघा कोण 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 काय काय, तुमच्या राणेंचं बघा काय, कोण कोण आहे काय काय, कित्येक मग रावसाहेब दानवेंचं नाव घेता येईल, अनेक नाव घेता येईल या महाराष्ट्रातले. आणि म्हणून ती शिकवायची गरज नाही शिवसेनेला.
ते असं म्हणतात की 50 वर्ष महाराष्ट्राने शरद पवारांना सहन केले, तुम्ही 10 वर्ष मोदींचे विचारता, शरद पवारांना 50 वर्ष महाराष्ट्राने सहन केलं.
सागर जरा मोबाईल मागे घे ना तू, तुझा काय मागे घे, तुझा आहे ना आता आवाजाला का प्रॉब्लेम नाही.
शरद पवार काय 50 वर्ष महाराष्ट्रात सत्तेत नाही आहे. या महाराष्ट्राचं नेतृत्व निश्चित ते करतात, परंतु 50 वर्ष शरद पवार साहेब काय सत्तेत नाही आहे.
सागर मोबाईल मागे घे, मागे घे ना मोबाईल.
आणि म्हणून मला असं वाटतं शरद पवार आणि मोदीजी यांच्यामध्ये फरक आहे. मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत आणि का सहन करायचं? खोटेपणामुळं, बंपकबाजीमुळं, या सगळ्या गोष्टीमुळे सहन करायचं का?
संभाजीनगरमध्ये आज अमित शहाची सभा होते, संभाजीनगरची जागा शिवसेना राखेल का? वातावरण निर्मिती.
100% राखेल. अमित शहांची सभा जाऊन बघा कोण आहे तिथं, काहीतरी उत्साह आहे का, कुठून कुठून लोक जमा केले जरा बघा. आमची सभा होत असते काय, जिवंत सभा होत असते. उद्धवजींची सभा झाली मागचे 2-3 महिने, जिवंत सभा, नुसता खळखळता उत्साह. इथं तर यांना तर कुठून धरून आणून बसवले लोक दिसतात, बघा तुम्ही जाऊन.
अशी चर्चा आहे. खरं तर आश्चर्यच वाटलं आम्हाला ऐकून.
सागर कशाला धक्का देतो, कशाला धक्का द्यायला लागला?
ठाकरे साहेब अमित शहांना भेटायला जाणार आहेत या आत्ताच्या दौऱ्यात, मुंबईच्या दौऱ्यात.
कधी हे कोणत्या गोट्या बातम्या तुम्ही येतात, कशाला भेटायला जाणार आहे, काय कारण आहे भेटायला जायचं?
तुझी भाषा कुठे सांग.
दानवे साहेब, एक प्रश्न आहे की वंचित आघाडीला महाविकास आघाडीमध्ये घेण्यास काय नेमकं कुठं घोडा अडलंय, काय अडचणी आहेत नेमक्या?
मला असं वाटतं असं कुठे घोडं अडलेलं नाही, कोणती अडचण नाही. येणाऱ्या आठवड्याभरात या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.